आता साधेपणाने आपण ही निवडणूक लढवतोय, विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आपण लढवतोय. माझ्या लाडक्या बहिणी शेवटच्या टोकापर्यंत आहेत. या लाडक्या बहिणी या निवडणुकीमध्ये चमत्कार केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि लाडके भाऊही बघितलं, ज्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणी रस्त्यावर उतरल्या आणि ज्यांनी भरभरून मतदान केलं, तेच मतदान त्यांनी नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये केलं, महापालिकाच्या निवडणुका झाल्या त्याच्यातही केलं आणि आता जिल्हा परिषदच्या निवडणुकांमध्ये देखील तशाच प्रकारचं मतदान माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ केल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास मला आहे. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना मी देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम केलं आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. लाडकी बहीण यो ए जरा थोडं बाजूला होणार रे बाबा, इकडे या जरा, जरा दिसू दे त्यांना. लाडकी बहीण योजना सुरू झाली, त्यावेळेस लाडक्या बहीण योजना बंद करायला, खोडा घालायला अनेक लोक आले, म्हणाले काय योजना सुरू करणार, पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला खर्च आहे, हे काय करणार, अशी आमची टिंगल उडवत होते. पण तुमचा लाडका भाऊ eknath shinde मुख्यमंत्री होता, दिलेला शब्द पाळणारा, आणि म्हणालो किती तुम्ही कोणी कोर्टात गेले, काही लोक आणखी कुठं गेले, या योजनेत खोडा घालायला गेले, पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांना चांगला जोडा दाखवला कोल्हापुरी आणि फार घरी बसून गेले. दोनशे बत्तीस आमदार निवडून आणले महायुतीचे. आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोनशे बत्तीस आमदार कधीच आले नव्हते निवडून. तो चमत्कार करणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत. लाडकी बहीण योजना आम्ही केली, लेक लाडकी लखपती योजना केली, एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला, मुलींचं उच्च शिक्षण आम्ही मोफत केलं. मला सांगायला दुःख वाटतंय की एका मुलीने आत्महत्या केली, पन्नास टक्के फी पालक भरत होते, पन्नास टक्के सरकार भरत होतं. बातमी मी ऐकली, टीव्हीवर बघितली, आपल्या राज्यात एक मुलगी शिक्षणासाठी जर आत्महत्या करते, मग कसलं हे सर्वसामान्यांचं सरकार, कशाला पाहिजे सत्ता? त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला, मुलींचं शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय घेतला, उच्च शिक्षण मोफत.
शेतकरी सन्मान योजना केली, वर्षाला सहा हजार रुपये मोदी साहेब द्यायचे, सहा हजार रुपये आपलं सरकार देऊ लागलं. पीक विमा योजना केली, अनेक योजना केल्या. या राज्याला पुढे नेण्याचं काम आपण केलं. या ठिकाणी युवकांसाठी रोजगार मिळाला पाहिजे यासाठी देखील आपण योजना केल्या. त्याच्यामध्ये काय अडचणी आल्या त्या दूर करू. परंतु या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की राज्यामध्ये उद्योगधंदे आले पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, माझ्या लाडक्या बहिणी स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे. आज आपलं केंद्राचं बजेट होतं, प्रधानमंत्री मोदीजींनी देखील कृषी, आरोग्य, पर्यटन, उद्योग, महिला, बचत गट यांना ताकद देण्याचा ठरवलेला आहे. देश आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करतोय, देश पुढे जातोय मोदीजींच्या नेतृत्वाखाली, आणि म्हणून महाराष्ट्र देखील पुढे जातोय. त्यांना महाराष्ट्राचं देखील योगदान देणं आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून आजचं केंद्राचं बजेट देखील सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा आहे, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस आणणारा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय, केंद्र आणि राज्य सरकार तुमचं आहे, सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणून गेल्या साडेतीन वर्षात, अडीच वर्ष मुख्यमंत्री मी असताना, आता देवेंद्र फडणवीसजी असताना साडेतीन वर्षाचं कारकीर्द जर बघितली, प्रत्येक योजना गोरगरिबांसाठी आम्ही केल्या. आम्हाला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं हे आम्ही पाहिलंय. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला माझी विनंती आहे की या तिन्ही ज्या जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत महायुतीचे आहेत, तुमच्या भागाचा विकास करायचा असेल, तुमच्या भागातल्या समस्या सोडवायच्या असतील तर हक्काचा आपला माणूस निवडून गेला पाहिजे. आणि तुम्हाला माहीत आहे, मी आज इथं तुम्हाला शब्द द्यायला आलोय, तुम्ही तिन्ही लोकांना निवडून द्या. तिन्ही आपल्या निशाणे कमळ आहेत, कमळाचं बटन दाबा आणि तुम्हाला लागणारे पैसे विकासासाठी कधी कमी पडू देणार नाही, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. मी दिलेला शब्द पाळतो, आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून या तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी आज रस्त्यावर देखील आतुरतेने आशीर्वाद द्यायला उभ्या असतात. एवढ्या मोठ्या संख्येने लाडक्या बहिणी इथं आहेत, भाऊ आहेत, सगळे आहेत, ज्येष्ठ आहेत. या सगळ्यांचा आशीर्वाद या निवडणुकीमध्ये पाहिजे. आणि म्हणून या गटातून देखील आपल्याला रुई गट आहे ना, रुई जिल्हा परिषद गटातले जिल्हा परिषद सदस्य आणि दोन्ही पंचायत समिती सदस्य निवडून आले पाहिजे. आणि या कोल्हापूर जिल्हा परिषदेवर भगवा फडकवायचा आहे ना आपल्याला महायुतीचा. कोल्हापूर कोल्हापूर जिल्हा परिषदेवर महायुतीचा भगवा फडकवायचा असेल तर या तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना तुम्हाला निवडून दिलं पाहिजे. बघा, जागा नाही बसायला, सगळीकडे इकडे तिकडे सगळीकडे माणसं आहेत. एवढ्या लोकांनी ठरवलं ना सात तारखेला, तर विरोधकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही निश्चय केलेला दिसतोय, कारण तुम्ही ठरवलेलं आहे. आणि म्हणून जिल्हा परिषद हे ग्रामीण यंत्रणा आहे. गावागावातले रस्ते, पिण्याचं पाणी, मूलभूत सोयी सुविधा, गटार योजना असेल, अनेक योजना ज्या आहेत, इथले प्रश्न जे आहेत, हे प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करू. हा शब्द eknath shinde तुम्हाला द्यायला आलेला आहे. आणि म्हणून माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, येत्या सात तारखेला हे तिन्ही उमेदवार कमळाची निशाणी समोरचं बटन दाबून यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. विजय आपलाच आहे. गुलाल उधळायचा आहे ना आपल्याला. आता दुःखात आता फटाके नाही फोडायचे, पण विजयाचे फटाके फोडायचेत ना आपल्याला. आणि म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करीन की सात तारखेला अतिशय रेकॉर्ड ब्रेक मतांनी हे तिन्ही उमेदवार सुहास राजमाने, अश्विनी पवार, मिनल मगदूम या तिन्ही लोकांना विजयी करा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.